नमस्ते, जय हिंद विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट इयर BSc 2024 pattern म्हणजेच NEP as per 2020 या पॅटर्नच्या विद्यार्थ्यांचा परीक्षा फॉर्म कसा भरावा याबाबत आपण माहिती घेणार आहोत. विषय कशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आणि बाकी परीक्षा फी किती असली पाहिजे याबाबत संपूर्णतः माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि परीक्षेबाबत अन्य माहिती देणारा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या व्हिडिओ देखील आपण काळजीपूर्वक बघू शकता. चला तर मग सुरुवात करूया की परीक्षा फॉर्म कसा भरावा. यासाठी आपण काय करू शकता, unipune.ac.in या ऑफिशियल होम पेजला जाऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनच्या इथे 2 नंबरचा टॅब तुम्हाला एक्झामिनेशन दिसेल, त्या टॅबवरती तुम्ही क्लिक करा. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल एक्झाम ऑनलाईन म्हणून. थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे स्टुडंट सेक्शनमध्ये 4 नंबरला तुम्हाला एक्झाम फॉर्म ऑनलाईन असा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये तुम्ही क्लिक केल्यावर इथे एक्झाम ऑनलाईन किंवा एक्झाम फॉर्म ऑनलाईन म्हणून तुम्हाला समोर इंटरफेस दिसेल. थोडंसं अजून खालती स्क्रोल करा, इथे परीक्षा फॉर्म भरण्यासाठी 1 ते 8 पद्धतीच्या लिंक अवेलेबल आहे. तुम्ही यापैकी कोणत्याही एका लिंकचा वापर करून काय करू शकता, परीक्षा फॉर्म भरू शकता. जसं की मी या ठिकाणी 7 नंबरची लिंक सिलेक्ट केली. त्यानंतर या पद्धतीने तुम्हाला समोर डॅशबोर्ड दिसेल. इथे तुम्हाला एक्झाम फॉर्मच्या डेट्स पण तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्ही ज्या परीक्षा फॉर्म भरत आहे तर त्या ठिकाणी तुम्ही एक्झामच्या डेट्समध्ये जाऊन तुम्ही त्या डेट काळजीपूर्वक बघा. थोडंसं खालती स्क्रोल केल्यावर इथे प्रोसीड टू लॉग इन असा टॅब दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट प्रोफाईल सिस्टीम दिसेल. एकतर या ठिकाणी 3 आडव्या रेषा आहे, त्यावरती क्लिक करा किंवा डायरेक्ट खालती स्क्रोल केलं तरी चालेल. खालती स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंटमध्ये दोन ऑप्शन दिसतील. एक आहे क्रिएट अकाउंट आणि दुसरा आहे लॉग इन. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फर्स्ट इयर BScचे विद्यार्थी आहात आणि फर्स्ट इयर BScचे विद्यार्थी नुकतेच 12वी पासआउट झालेले आहे आणि त्यांचं SPPUमध्ये आत्ता कोणत्याच पद्धतीचं अकाउंट नाही, म्हणून ते सुरुवातीला काय करतील, क्रिएट अकाउंट करणार आहे. जर का एखादा विद्यार्थी असा असेल की त्यांनी पुणे विद्यापीठाअंतर्गत त्यांनी एखाद्या दुसऱ्या कोर्सला म्हणजे कदाचित BEला अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला पण तो कोर्स त्यांनी पूर्ण केलेला नाही, पण त्याची प्रोफाईल असेल तर त्यांनी इथे लॉग इन बटनावर क्लिक करून फॉर्म भरायचा आहे. बाकीचे जे काही विद्यार्थी आहे जे 10वीनंतर 12वी केली आणि 12वीनंतर आता जर का फर्स्ट इयर BScला प्रवेश घेतलेला असेल तर यासाठी या सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं, या ठिकाणी क्रिएट अकाउंट हेच ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आपण क्रिएट अकाउंट या बटनावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने तुम्हाला स्टुडंट आयडेंटिटी मॅनेजर असा शब्दप्रयोग दिसेल आणि इथं क्रिएट अकाउंट हे दिसून येईल. इथे जर का तुम्ही रीड इन्स्ट्रक्शन केअरफुली केल्या तर तुम्हाला संपूर्णतः माहिती भेटून जाईल. खालती थोडंसं स्क्रोल करा, या ठिकाणी तुम्हाला एवढी माहिती काय करायची आहे, फिलअप करायची आहे. जसं की या ठिकाणी तुम्हाला नॅशनॅलिटी दिलेली आहे, नेम, स्टुडंट नेम दिलेला आहे, ईमेल ID आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. ओके, सो या ठिकाणी आपण नॅशनॅलिटीवर क्लिक करूया. तर नॅशनॅलिटीमध्ये एक नंबरचा ऑप्शन आहे इंडियन. आता याच्यातले बहुतेक विद्यार्थी इंडियनच असणार आहे, बाकीचे काही फॉरेनचे खूप कमी विद्यार्थी आहे, म्हणून आपण या ठिकाणी जे इंडियन आहे ते इंडियन करतील. फॉरेनचे विद्यार्थी त्यांचं त्यांचं जो काही स्टेट असेल किंवा राज्य असेल, राष्ट्र असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करतील. ओके, सो या ठिकाणी आपण इंडियन सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर इथे जे काही नेम टाकायचं आहे ना विद्यार्थी मित्रांनो, हे नेम तुम्ही काळजीपूर्वक टाकायला हवं. हे name as per your previous mark list mention करणं गरजेचं आहे. जसं तुमचा 12चा जो काही रिझल्ट आहे यावरती 99% स्टुडंटचा जो काही रिझल्ट असतो त्यामध्ये पहिल्यांदा तुमचं सरनेम असतं, त्यानंतर फर्स्ट नेम असतं आणि नंतर तुमचं फादर नेम असतं. तर याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला ते मेन्शन करायचं आहे. काही मोजके विद्यार्थी असतात ज्यांचं काय असतं, फर्स्ट नेम असतं, नंतर फादर्स नेम असतं आणि लास्ट नेम किंवा त्याला आपण सरनेम म्हणतो, या पद्धतीने इनिशियल असते. तर जी तुमच्या 12वीच्या रिझल्टवर आहे तीच इनिशियल या ठिकाणी टाकणं अपेक्षित आहे. पण मुळात विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या महाविद्यालयाची इलिजिबिलिटी होत असताना तुमचं सगळ्यात अगोदर लास्ट नेम किंवा सरनेम असतं, त्याच्यानंतर फर्स्ट नेम असतं आणि त्याच्यानंतर फादर नेम असतं. त्याच्यामुळं ही जी काही सिक्वेन्स आहे ती काही चेंज करू नका, अदरवाईज नेक्स्ट सेमिस्टरचा परीक्षा फॉर्म भरताना तुम्हाला काही टेक्निकल अडचणी येतील. तर इथे तुम्ही name as per previous mark list टाकल्यानंतर इथे तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे, जो तुमच्या मोबाईलमध्ये ॲक्टिवेट आहे, कार्यान्वित आहे, तो तुम्हाला टाकायचा आहे, कारण नंतर पुन्हा त्याच्यावर OTP येणार आहे. नंतर इथे खालती मोबाईल OTP तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्यानंतर इथे व्हेरीफाय ईमेल ID आणि मोबाईल नंबर येऊन जाणार आहे. तर ते आल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस व्हेरीफाय ईमेल ID किंवा मोबाईल OTPला क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. तुम्हाला OTP जो काही आहे तो पुढच्या 15 मिनिटामध्येच तुम्हाला काय करावं लागणार आहे, एंटर करून पुढे जावं लागणार आहे. तर तुम्हाला ईमेलचा OTP टाकावा लागेल, मोबाईल नंबरचा OTP टाकावा लागेल, त्यानंतर इथे पासवर्ड सिलेक्ट करावा लागेल आणि या ठिकाणी जो काही कॅप्चा दिसतो तो या ठिकाणी एंटर करा आणि क्रिएट अकाउंट या बटनावर क्लिक करा. मी म्हणेल पासवर्ड टाकताना तुम्हाला जो रिमेंबर राहील असा पासवर्ड टाका, जेणेकरून पुढच्या 6 सेमिस्टर किंवा 8 सेमिस्टरचा परीक्षा फॉर्म भरताना तुम्हाला हाच युजर नेम आणि पासवर्ड लागणार आहे. ओके, तुमचा जो काही युजर नेम असतो हा तुमचा ईमेल ID किंवा मोबाईल नंबर यापैकी, म्हणजे दोन्ही असतात पण दोन्हीपैकी एक वापरून तुम्ही परीक्षा फॉर्म लॉग इन करू शकता. आता आपण या ठिकाणी ईमेलचा OTP टाकू, मोबाईलचा OTP टाकू, पासवर्ड चूज करू आणि कन्फर्म पासवर्डमध्ये जाऊन आपण काय करूया, इथे क्रिएट अकाउंट बटनावर क्लिक करणार आहोत. कॅप्चा पण या ठिकाणी आपण एंटर करूया. सो क्रिएट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेज येतो अकाउंट क्रिएट सक्सेसफुली. ओके, त्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन टॅब दिलेला आहे. डायरेक्ट या लॉग इन बटनावर काय करू शकता, क्लिक करू शकता.
क्लिक केल्यानंतर या पद्धतीने तुम्हाला लॉग इन बाय असं ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला बघता येईल. त्याच्यानंतर इथे पासवर्ड आहे, या ठिकाणचा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आणि लॉग इन बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सो लॉग इन बाय बटनावर मी क्लिक केलं आणि या ठिकाणी तुम्ही आत्ता अकाउंट क्रिएट करताना जो मेल ID किंवा मोबाईल नंबर वापरला, दोन्ही वापरलेलेच होते, बट यापैकी तुम्ही एक ऑप्शन सिलेक्ट करू शकता. जसं की मी या ठिकाणी मोबाईल नंबर हे ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. तर मोबाईल नंबर सिलेक्ट केल्यानंतर 10 डिजिटचा मोबाईल नंबर टाकला, पासवर्ड टाकला, नंतर कॅप्चा टाकून मी काय करणार आहे, या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करणार आहे. तर लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता त्याच्या पुढची माहिती भरायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा डॅशबोर्ड तुम्हाला बघायला भेटेल. तर इथे तुम्हाला एक ऑप्शन आहे, ते म्हणजे न्यू कोर्स एनरोलमेंटमध्ये. ओके, बाकीचे जे ऑप्शन आहे ते आपण बघण्याची काही आवश्यकता नाही. ओके, सो या ठिकाणी आपण काय करूया, न्यू कोर्स एनरोलमेंटमध्ये क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथे कोर्स एनरोलमेंट येईल, थोडंसं खालती स्क्रोल करा आणि इथे तुम्हाला स्टुडंट टाईप दिलेला आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला स्टुडंट टाईप असं ऑप्शन दिलेलं आहे. तर या स्टुडंट टाईपवरती आपण क्लिक करणार आहोत. इथे तुम्हाला दोन ऑप्शन आहे, कोणतं ऑप्शन कोणी वापरायचं काळजीपूर्वक लिसन करा. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांकडे इलिजिबिलिटी नंबर नाही आहे, ओके, इलिजिबिलिटी नंबर महाविद्यालयातून प्राप्त झाला नाही, ते विद्यार्थी या ठिकाणी न्यू ऑप्शन सिलेक्ट करतील. तर ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना इलिजिबिलिटी नंबर आहे ते विद्यार्थी इथं 2 नंबरचं ऑप्शन एक्झिस्टिंग असं सिलेक्ट करणार आहे. आता आपण दोन्ही पद्धतीने परीक्षा फॉर्म कसा भरायचा ती माहिती आपण बघणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण तुमच्याकडे जर काही इलिजिबिलिटी नंबर असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करा, एक्झिस्टिंग ऑप्शन सिलेक्ट करा. एक्झिस्टिंग ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथे मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन येईल, इंग्लिश मराठी जे असेल तुम्ही सिलेक्ट करा. इथे तुमचा जो काही ABC ID असेल तो काय करू शकता तुम्ही मेन्शन करू शकता. ओके, जे काही तुमचा इलिजिबिलिटी नंबर असेल, सॉरी ABC ID असणार आहे, तो तुम्ही 12 डिजिटचा ABC ID तुम्हाला काय करायचा आहे, मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर इथे PRN number तुम्ही प्रथम वर्षातच आहात त्याच्यामुळे तुमच्याकडे PRN number नसणार आहे म्हणून या ठिकाणी नो ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर इथे इलिजिबिलिटी नंबर येस सिलेक्ट करा, कारण तुमच्याकडे इलिजिबिलिटी नंबर आहे म्हणूनच तुम्ही काय केलं, हे ऑप्शन इथे सिलेक्ट केलं. इथे तुमचा 11 डिजिटचा जो काही इलिजिबिलिटी नंबर आहे तो या ठिकाणी एंटर करा. एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला शेवटी जे काही एक ऑप्शन दिसेल ते म्हणजे सेव्ह बटनाचं. ओके, तो या ठिकाणी आपण काय करूया, सेव्ह बटनावर क्लिक करूया. त्यानंतर तुमचं ऑप्शन काय होईल, पुढच्या पेजला तुम्ही जाणार आहेत. आता ते पुढच्या पेजला गेल्यानंतर तिथे तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन वगैरे बाकीची माहिती विचारली जाईल. आता जर का तुमच्याकडे इलिजिबिलिटी नंबर नसेल तर या ठिकाणी तुम्हाला जे काही स्टुडंट टाईप दिसतो तर त्या ठिकाणी तुम्ही काय करा, न्यू ऑप्शन सिलेक्ट करा. काय करा, न्यू ऑप्शन सिलेक्ट करा. ओके, सो आपण या ठिकाणी आता न्यू ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. ओके, सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॉलेजचा पन कोड विचारला जातो. आता जर का तुम्हाला तुमचा कॉलेजचा पन कोड माहीत नसेल तर काय करा, या ठिकाणी तुम्हाला don't know college PAN code या बटनावर क्लिक करा. जसं की या बटनावर मी इथे क्लिक केलं. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचं, तुमचं डिस्ट्रिक्ट, तालुका आणि कॉलेजचं इनिशियल नाव सिलेक्ट करायचं. जसं मी या ठिकाणी नाशिक हे काय करतो, सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर इथे आता बघा, इथे दोन नाशिक आहे, एक कॅपिटलमध्ये पण आहे आणि एक स्मॉलमध्ये पण आहे. तुम्ही जर का स्मॉलमध्ये जर का सिलेक्ट केलं, पहिलं अक्षर फक्त कॅपिटल आणि बाकीचं स्मॉल जर का सिलेक्ट केलं, फक्त नाशिक येणार आहे. आणि दोन नंबरचं जे काही नाशिक म्हणजे सगळेच अक्षर कॅपिटल आहे ते जर का सिलेक्ट केलं तर इथे तुम्हाला नाशिक जिल्ह्यातले सर्व तालुके तुम्हाला येणार आहे. तर यामध्ये जसं की मला येवला तालुका पाहिजे तर मी येवला तालुका सिलेक्ट केला. तर येवला तालुक्यात माझं कॉलेज कोणतं आहे, सपोज विश्वलता कॉलेज आहे किंवा तो विद्यार्थी विश्वलताचा आहे, तर या ठिकाणी मी लगेच सर्च बटनावर क्लिक केलं. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर इथे लगेच कॉलेज इन्फॉर्मेशन येईल आणि इथे एक नंबरचा जो कॉलम आहे तो कॉलेजचा पन कोडचा दिसणार आहे, तो तुम्ही काय करू शकता, कॉपी पेस्ट करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही ज्या महाविद्यालयाला ॲडमिशन घेतलं त्या महाविद्यालयाचं नाव या ठिकाणी काय करा, सर्च बॉक्समध्ये टाका. ओके, किंवा या कॉलेज नेममध्ये टाका. तुम्ही नुसतं डिस्ट्रिक्ट आणि तालुका टाकलं आणि सर्च केलं तरी तुम्हाला त्या तालुक्यातले सर्व कॉलेजेस तुम्हाला दिसून येतील. ओके, सो आपण हा काय करूया, जो काही पन कोड दिलेला आहे तो आपण कॉपी पेस्ट करणार आहोत. ओके, आणि पुन्हा आपण या ठिकाणी या इथे डॅशबोर्डमध्ये जा. ओके, इथे परत न्यू कोर्स एनरोलमेंट येईल. इथे परत स्टुडंट टाईप तुम्ही न्यू सिलेक्ट करा आणि कॉलेजचा जो काही पन कोड आहे तो काय करा या ठिकाणी मेन्शन करा. जसं कॉपी पेस्ट केला बघा या ठिकाणी लगेच तुम्हाला कॉलेजचं नाव काय येणार आहे दिसून येणार आहे. त्याच्यानंतर इथे कोर्स टाईपमध्ये बघा, आता त्या महाविद्यालयाला कोणकोणते कोर्स विद्यापीठाकडून अलोकेट झालेले तर त्याची संपूर्णतः माहिती आहे. तर तुम्हाला आता BSc course निवडायचा म्हणून तुम्ही या ठिकाणी काय करता, BSc हे ऑप्शन सिलेक्ट करता. ओके, BSc option select केल्यानंतर कोर्समध्ये पुन्हा तुम्हाला BSc येणार आहे. त्यानंतर सब कोर्समध्ये तुमचं BSc to BSc येईल आणि not applicable येईल, तर इथे तुम्ही not applicable करा. ॲडमिशन फॉर कोणता आहे तर तुमचा आहे फर्स्ट इयर. ओके, इथे फर्स्ट इयर सिलेक्ट करा. त्याच्यानंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन आहे, या ठिकाणी तुमचं इंग्लिश असेल तर इंग्लिश करा. त्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, ABC ID टाकायचा आहे. ABC ID टाकल्यानंतर इथे तुम्हाला कॉलेजचा कोर्स नेम विचारलेला आहे, पण इथे कोणती माहिती विचारलेली आहे, सॉरी इथे कोणती माहिती विचारलेली आहे, प्रिव्हियस एक्झामिनेशन डिटेल. तर इथे देत असताना तुमची काय द्यायची आहे, 12ची डिटेल द्यायची आहे. जसं की या ठिकाणी आपण एक गृहीत धरूया की हा विद्यार्थी 12th सायन्सचा आहे म्हणून आपण इथे 12th science टाकलं. त्यानंतर त्याचा बोर्ड कोणतं होतं तर त्याचं महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं, तर आपण या ठिकाणी मेन्शन केलं. त्याचं मंथ ऑफ पासिंग कोणतं होतं, सपोज आपण गृहीत धरूया जून होतं 2024. ओके, जून 2024 केलं. मार्क सिस्टीम त्याची पर्सेंटेज किंवा मार्क्समध्ये होते, याला त्याला किती मार्क्स पडले, मार्क्स ऑब्टेन त्याला सपोज 482 मार्क पडले. कितीपैकी पडले तर 600पैकी पडले. ओके, तर 600पैकी आपण घेतले तर त्याला 80.33% पडले. त्याचा जो काही क्लास असेल फर्स्ट क्लास वगैरे किंवा त्याच्या रिझल्टमध्ये पास क्लास असेल तर फक्त पास क्लास असं जरी त्यांनी मेन्शन केलं तरी चालेल. आणि त्याचा जो काही सीट नंबर असेल तो सीट नंबर तो काय करू शकतो या ठिकाणी मेन्शन करू शकतो. तो सीट नंबर या ठिकाणी मेन्शन करा आणि सेव्ह बटनावर क्लिक करा. आपण ही माहिती भरूया आणि पुढच्या पेजला जाऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे लगेच तुम्हाला मेसेज येणार आहे की course enrolment has been done successfully, now you can fill your personal information. तर आपल्याला काय करायचे आहे, पर्सनल इन्फॉर्मेशन फिल करण्यासाठी इथे क्लोज म्हणून जे काही ऑप्शन दिलेलं आहे त्या बटनावरती क्लिक करा. ओके, क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काय येणार आहे, तुमचं स्टुडंट नेम येणार आहे. आता या ठिकाणी जे काही स्टुडंट नेम असणार आहे हे इंग्लिशमधून मेन्शन करायचं, त्यानंतर इथे मराठीत मेन्शन करायचं पूर्ण name as per your mark list, म्हणजे प्रिव्हियस इयर मार्क लिस्ट पद्धतीने टाकायचं. इथे तुमचं फादर्स नेम टाकायचं, only father's name, not a surname. Okay, surname पण टाकू नका आणि फादरच्या फादरचं नेम पण टाकू नका. इथे फक्त फादर्स नेम इंग्लिशमध्ये टाका, नंतर इथे मराठीत फादर नेम टाका. मदर नेममध्ये पण ओनली फक्त मदर नेम टाकायचं आहे, मदरचं पूर्ण नेम टाकायचं नाही. जसं की एक्झाम्पल आहे की एखाद्या मदरचं नेम वंदना अशोक सपोज पवार असेल तर वंदना अशोक पवार टाकण्याची गरज नाही आहे, फक्त तिथे जी काही वंदनाची स्पेलिंग असेल ती तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. ओके, आपण एवढी माहिती भरून पुढे जाऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय होईल, तुमचा मेल ID दिसेल, तुमचा मोबाईल नंबर दिसेल. या ठिकाणी जेंडरमधून तुमचं मेल फिमेल जे असेल तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा. डेट ऑफ बर्थमध्ये जसं तुमची सपोज 01/06/2003 असतील, 4 असतील, काय असेल त्या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पुढची जी काही माहिती आहे ती तुम्हाला कोणती विचारली जाणार आहे ती म्हणजे इथे डोमेसाईल. ओके, आपण ही वन बाय वन माहिती लगेच बघूया. बघा इथे डोमेसाईलवरती तुम्हाला दोन ऑप्शन आहे, एक महाराष्ट्रीयन आणि नॉन महाराष्ट्रीयन. सो आपण या ठिकाणी महाराष्ट्रीयन सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर is your non criminal या ठिकाणी नोच करा. नंतर कास्ट विचारलेली आहे, जी कॅटेगरी असेल तुमची ती काय करा तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर मायनॉरिटी असेल तर येस करा, नसेल तर नो करा. Are you migrant from Jammu and Kashmir असेल तर येस करा, नसेल तर नो करा. मुळामध्ये तुमचं नोच असणार आहे. नंतर is handicap असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर इथे बघा तुम्हाला जे काही फोटोज अपलोड करायचा आहे तो तुमचा 300 KB पर्यंत करायचा आहे, तर सिग्नेचर तुमची 50 KB पर्यंत अपलोड करायची आहे. तुम्ही काय करू शकता, कॅम स्कॅनर किंवा अदर जे काही स्कॅनर आहे त्या माध्यमातून तुमचा पासपोर्ट साईज फोटो काय करा, स्कॅन करा. हाच फोटो तुमच्या हॉल तिकीटला येणार आहे आणि सिग्नेचर देखील तुमची हॉल तिकीटवर येणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एवढी माहिती भरल्यानंतर खालती स्क्रोल करा, इथे तुमचा ॲड्रेस विचारलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा पिनकोड किंवा सॉरी पिनकोड विचारलेला आहे. जसं येवल्याचा पिनकोड आहे, आपण या ठिकाणी 423401 आहे तो आपण सॉरी तो आपण काय केला या ठिकाणी मेन्शन केला. त्यानंतर इथे लगेच तुम्हाला स्टेट विचारलं जाईल, ते स्टेट आपण या ठिकाणी टाका. डिस्ट्रिक्ट आहे नाशिक, तालुका आहे येवला. त्यानंतर लोकॅलिटी आहे तर तुम्ही कोणत्या भागातले आहात तो भाग काय करायचा आहे या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्यानंतर तुमच्या विलेजचं नाव पुन्हा या ठिकाणी टाका. ओके, त्यानंतर इथे ॲड्रेस आहे, तर ॲड्रेसमध्ये इथे पूर्ण डिटेल टाकण्याची गरज नाही, टाकलं तरी चालेल किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण या ठिकाणी शक्यतो तरी तुम्ही ॲट पोस्ट, जसं की या ठिकाणी मी टाकलं आहे ॲट पोस्ट पाटोदा, नंतर इथे तालुका जो काही आहे येवला, डिस्ट्रिक्ट नाशिक, या पद्धतीने तुम्ही काय करायचा ॲड्रेस टाकायचा आहे. काही जण इथे बिल्डिंगचं नाव, कॉम्प्लेक्सचं नाव, त्याच्यानंतर रोडचं नाव, स्ट्रीट रोड वगैरे किंवा काय असेल ते किंवा कॉलनीचं नाव तुम्ही देतात आणि नंतर तुम्ही गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव देता. तर आणि या ठिकाणी एक ऑप्शन तुम्हाला दिसून येईल, तो म्हणजे की is your permanent address same as your corresponding address. जर या ठिकाणी नमूद केलेला ॲड्रेसच तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तर या ठिकाणी तुम्ही काय करा, इथे चौकोन बॉक्स दिलेला आहे त्यावरती टिक करा, तो ऑटोमॅटिकली तोच काय होणार आहे दिसून येणार आहे. तर एवढी माहिती भरा आणि इथे सेव्ह बटनावरती क्लिक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सेव्ह बटनावर क्लिक केल्यावर इथं माहिती येते, personal information save successfully, your course enrolment profile completed, now you can fill the exam form. So या ठिकाणी काय करा, ओके बटनावर क्लिक करा. नंतर इथे जो काही डॅशबोर्ड दिसणार आहे याच्या उजव्या बाजूला स्क्रोल करा. बघा, उजव्या बाजूला स्क्रोल केल्यावर इथे तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्डमध्ये ॲक्शन कॉलम दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, एक्झाम फॉर्ममध्ये जाऊन फॉर्म भरायचा आहे. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे जर का तुमचा अपडेट केलेला ABC ID चुकीचा वाटत असेल तर या ठिकाणी अपडेट ABC IDमध्ये जा आणि तिथे पुन्हा 12 डिजिटचा ABC ID टाका, तो देखील काय होईल, अपडेट होणार आहे. ओके, जर का तुम्हाला वाटेल की माझी अपडेट केलेली माहिती जर का चुकीची असेल तर तुम्ही जर का पूर्णच्या पूर्ण माहिती बदलायची असेल तर इथे डिलीट प्रोफाईलला करा किंवा अपडेट प्रोफाईलला जाऊन देखील तुम्ही ते काय करू शकता, भरू शकता. आता आपण या ठिकाणी एक्झाम फॉर्मवरती क्लिक करूया. एक्झाम फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा या पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल, थोडंसं खालती प्रोसीड करा. आता या ठिकाणी काय होणार आहे, इथे तुम्हाला दोन ऑप्शन आहे, एक फर्स्ट इयर आणि दुसरा आहे other than first year. Okay, so विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काय होणार आहे, जर तुम्हाला फर्स्ट इयरचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला इथे फर्स्ट इयरमध्ये जाऊन फॉर्म भरायचा आहे. जे विद्यार्थी SY आणि TY असतात किंवा PGचे असतात ते विद्यार्थी या ठिकाणी अदर दॅन फर्स्ट इयरवरती जाऊन फॉर्म भरणार आहे. तर आपल्याला कुठं भरायचा आहे, इथे फर्स्ट इयर आर्ट्स कॉमर्स सायन्सवरती क्लिक करायचा आणि इथे क्रिएट न्यू ॲप्लिकेशन बटनावर आपण क्लिक करूया.
बघा, क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काय होणार आहे, पुढची माहिती येईल, स्टुडंट बेसिक डिटेल आणि पॅटर्न नेम येईल. तर पॅटर्न नेममध्ये सिलेक्ट करा. तर या ठिकाणी तुमचे वेगवेगळे BScचे अभ्यासक्रम आहे. जसं की या ठिकाणी तुम्हाला जो सिलेक्ट करायचा आहे तो या ठिकाणातून तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. जसं की या ठिकाणी बघा, BSc regular 2024 credit pattern, आपण हा विषय सिलेक्ट करूया. बघा, आपण सिलेक्ट केल्यानंतर इथे स्टुडंटची काय होणार आहे, बेसिक डिटेल तुम्हाला दिसून येणार आहे. तुम्ही डायरेक्ट काय करा, खालती स्क्रोल करा. बघा, खालती स्क्रोल केल्यावर या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला नेक्स्ट म्हणून एक टॅब दिसेल, या नेक्स्ट टॅबवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काय होईल, सिलेक्ट स्पेशलायझेशन येणार आहे. तर तुमच्या महाविद्यालयातील जे काही स्पेशलायझेशन आहे तर यापैकी तुम्हाला काय करायचे आहे, जे स्पेशलायझेशनचे विषय घेतलेले आहे ते या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला कोणतेही तीन विषय काय करायचे आहे, सिलेक्ट करायचे आहे. आता इथं मी मागाशी दाखवल्या पद्धतीने मी माझ्या मोबाईलचा आता डेस्कटॉप मोड सिलेक्ट केलेला आहे. इथे तुमचे जे काही स्पेशलायझेशन आहे, जसं की या विद्यार्थ्याला मॅथ घ्यायचा आहे, नंतर त्याला कदाचित बॉटनी असेल, त्याचा आणखीन तिसरा जो काही विषय असेल, जसं की आपण मॅथच्या जागी आपण या ठिकाणी बघूया की त्या विद्यार्थ्याला इथे काय करायचं आहे, केमिस्ट्री आपण हा विषय या ठिकाणी बघूया. जसं की बघा, केमिस्ट्री, बॉटनी आणि त्याला जर का फिजिक्स घ्यायचा असेल तर आपण फिजिक्स देखील घेऊ शकतो. फिजिक्स, केमिस्ट्री आणि बॉटनी त्यांनी हा ग्रुप्स घेतलेला असेल तर आपण तीन विषय या ठिकाणी घेऊया. इथे सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करू. सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचे बॉटनीचे दोन विषय दिसतील, केमिस्ट्रीचे दोन विषय दिसतील. आता इथे AEC, IKS आणि VEC हे ॲज it is तुमचे येणार आहे. नंतर SEC पैकी तुमचा जो काही असणार आहे, ओके, जो तुम्हाला घ्यायचा आहे, जो आत्ता तुमच्या महाविद्यालयात रन आहे तो विषय तुम्ही याच्यापैकी कोणताही घेऊ शकता. ओके, म्हणजे तो केमिस्ट्रीमधलाही पण असू शकतो. नंतर तुमचा जो काही फिजिक्सचा ग्रुप्स आहे तो देखील तुमचा या ठिकाणी असणार आहे. तर आपण या ठिकाणी सिलेक्ट करूया. इथे तुम्हाला कोणताही एकच विषय काय करायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या महाविद्यालयात विचारा तुमच्याकडे नेमकी कोणता विषय तुम्ही घेतलेला आहे. ओके, कारण हा प्रत्येक महाविद्यालयावाईज तो वेगवेगळा असणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या महाविद्यालयात जो घेतलेला असेल तो विषय तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. जसं की या विद्यार्थ्याचा केमिस्ट्री लॅबोरेटरी स्किल आहे तर आपण हा विषय या ठिकाणी घेतला आहे. या ठिकाणी घेतल्यानंतर इथे काय करायचं आहे, शेवटी सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला OEचा विषय निवडायचा आहे. तर OEमध्ये तुम्ही जर का आर्ट्स फॅकल्टीचा OE घेतला असेल तर ह्युमॅनिटीज करा, जर तुम्ही कॉमर्स फॅकल्टीचा OE घेतला असेल तर तुम्ही कॉमर्स सिलेक्ट करा. जसं या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी कॉमर्सचा OE घेतलेला आहे म्हणून या ठिकाणी OE commerce हे ऑप्शन सिलेक्ट करेल. तर कॉमर्समध्ये तुम्हाला पुन्हा याच्यातले सब फॅकल्टी आहे, कॉमर्स आहे, तर कॉमर्समध्ये पण तुम्ही कोणकोणता घेतला तर इथे कोर्स पण आहे. जसं बॅचलर ऑफ कॉमर्स 2000 24चा तुम्ही OE घेतला आणि ओपन इलेक्टिव्ह या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याची OEची जी काही लिस्ट आहे ती तुम्हाला समोर येणार आहे. तुम्ही जो घेतला असेल तो या ठिकाणातून काय करा, सिलेक्ट करा. आता जसं की या स्टुडंटनी जो काही घेतलेला आहे हा OEचा जो काही विषय आहे त्याचा की फंडामेंटल्स ऑफ बँकिंग घेतलेला आहे किंवा त्याला आपण इंडियन बँकिंग सिस्टीम असं म्हणूया. तर त्यांनी जो काही घेतलेला आहे तो विषय या ठिकाणी आपला आलेला आहे. ओके, सो या ठिकाणी थोडा टेक्निकल एरर आला आहे, आपण बघूया. ओके, सो आपण या ठिकाणी इंडियन बँकिंग सिस्टीम सिलेक्ट केला. सो इथे आपण सेव्ह आणि नेक्स्ट करूया. तर या ठिकाणी आता बघा तुमचे जे काही विषय आहे, आता कदाचित त्याच्यामध्ये जे काही फीचं स्ट्रक्चर आहे ते बघण्यापूर्वी आपण इथे प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करू. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी थोडंसं बॅक साईडला पुन्हा येतो. या ठिकाणी बघा या विद्यार्थ्याचा जो काही ग्रुप होता तो बॉटनी, झूलॉजी आणि केमिस्ट्री होता, हे आपण गृहीत धरा, कारण मागाशी मी ग्रुप सिलेक्ट करताना फिजिक्स हा चुकून सिलेक्ट केलेला होता. तर या ठिकाणी बघा त्याचे बॉटनीचे 2 विषय, केमिस्ट्रीचे 2 विषय आणि झूलॉजीचे 2 विषय म्हणजे थेअरी आणि प्रॅक्टिकल येतील. त्यानंतर AEC, IKS आणि VEC हे विषय येतील. आणि इथं SEC आपल्याला काय करायचं आहे, एक विषय सिलेक्ट करायचा. जसं मी या ठिकाणी केमिस्ट्री लॅबोरेटरी स्किल हा विषय घेतला. त्यानंतर आपण सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करू. मी पुन्हा OEच्या विषयाकडे येतो. इथे फॅकल्टीमध्ये आपण कॉमर्सचा घेतला. त्यानंतर सब कॅटेगरी आपण इथे कॉमर्स घेतली. त्यानंतर इथे जो काही कोर्स आहे तो आहे त्यांचा कॉमर्स 2024 आणि इथे जे काही त्यांचा OEचा विषय आहे तो आपण इंडियन बँकिंग सिस्टीम घेतला आहे. तर या पद्धतीने त्याचे सगळे सब्जेक्ट्स बरोबर आलेले आहे. सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. तर एकूण जी काही फी आहे ती तुमची किती आली पाहिजे, 920 रुपये आली पाहिजे. सो 920 आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करून तुमचे जे काही बाकीचे सब्जेक्ट्स आलेले आहेत का नाही ते काळजीपूर्वक खात्री करा आणि इथे शेवटी जो काही चौकोन बॉक्स दाखवलेला आहे या बटनावर पण क्लिक करा. ओके, इथे आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथे चेक अँड प्रिंट किंवा कन्फर्म अँड प्रिंट बटन दिसेल, त्यावरती क्लिक करून आपण प्रिंट बघा या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सब्जेक्ट व्यवस्थित बघायचे आहेत. आता इथे बघा किती सब्जेक्ट आले पाहिजे, तर बघा तुमचे जसं बॉटनी, केमिस्ट्री आणि झूलॉजी हे तुमचे 3 ग्रुप्स आहे, तर प्रत्येकाचे 2-2 विषय झाले किती तुमचे एकूण विषय 6. त्यानंतर एक तुमचा AEC असणार आहे, त्याच्यानंतर एक तुमचा VEC असणार आहे, ओके, व्हॅल्यू एज्युकेशनल कोर्स किंवा काय असतील ते आहे. नंतर एक आहे तुमचं SEC, म्हणजे झाले किती 6 आणि 3 तुमचे 9 कोर्सेस झाले. त्यानंतर एक तुमचा सब्जेक्ट असणार आहे OEचा, ओके, म्हणजे झाले किती 10 विषय. ओके, आणि पुढचा जो काही विषयीचा जो काही ग्रुप्स आहे तो तुमचा कोणता आहे, इथे 6 आणि 3 9 SEC, AEC तो पण झालेला आहे आणि एक पुढचा आहे IKS. Okay, अशा मिळून टोटल 10 विषय तुमचे होणार आहेत. तर हे विषय तुम्ही काळजीपूर्वक बघा. थोडंसं खालती स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला 920 रुपये फी दिसेल. इथे तुमची प्लेस डेट मेन्शन करा. सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट तुम्ही या ठिकाणी सही करा आणि या फॉर्मसोबत तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं 12चं मार्क लिस्ट, ओके, त्यानंतर तुमचा ABC IDची झेरॉक्स किंवा अपार IDची झेरॉक्स आणि तुमचा हा एक्झाम फॉर्म तुम्हाला काय करायचा आहे, फीसह महाविद्यालयात जमा करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, परीक्षा फॉर्म भरू शकता. तुमचे जे काही ग्रुप्स वगैरे जे काही आहे त्या ग्रुपचे प्रत्येकी 2-2 सब्जेक्ट आले पाहिजे, एक सब्जेक्ट थेअरीचा आणि एक सब्जेक्ट तुमचा प्रॅक्टिकलचा, आणि असे किती ग्रुप सिलेक्ट करायचे, फक्त 3 करायचे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, परीक्षा फॉर्म भरून महाविद्यालयात दिलेल्या मुदतीत तुम्ही जमा करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. फॉर्म जमा झाल्यानंतर तुम्हाला मी एक महत्त्वाची माहिती सांगतो, ती काळजीपूर्वक बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लॉग इन केल्यानंतर इथे तुमचं जे काही ॲप्लिकेशन स्टेटस दिसणार आहे, इथे बघा कोर्स नेम BSc 2024 pattern दिसेल. तर इथे तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस जे काही आहे ते कम्प्लिटेड दिसेल. तुम्ही महाविद्यालयात फीसह ज्यावेळेस फॉर्ममध्ये जमा करताल आणि कॉलेजमधून ज्यावेळेस इन्वर्ट केलं जाईल त्यावेळेस इथे तुमचं इन्वर्ट स्टेटस दिसून येणार आहे. असं ज्यावेळेस इन्वर्ट स्टेटस येईल त्याच वेळेस तुमचा परीक्षेचं हॉल तिकीट जनरेट होणार आहे. जर काही इन्वर्ट स्टेटस येत नसेल, म्हणजे परीक्षा फॉर्मची अंतिम मुदत पण जवळ आली पण इन्वर्ट स्टेटस येत नसेल, तर तुम्ही लगेच आपल्या महाविद्यालयातल्या परीक्षा विभागाला भेटा, ते तुम्हाला पुढची माहिती सांगतील. सो पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ आपल्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. यापुढील परीक्षा कधी होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Take care. जय हिंद. धन्यवाद.